विद्यार्थी मित्रांनो, यश परगे या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. सर्वांना गुड मॉर्निंग, सुप्रभात. चला, कसे आहेत? बरे आहेत ना? चला, थंडी खूप वाढलेली आहे, काळजी घ्या. चला, या ठिकाणी आपण अशा विविध स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असा घटक पाहणार आहोत. पहिली ते पाचवी, तसेच संख्या वाचन म्हणजे संख्या वाचन त्याचं अक्षरामध्ये लिहिणं, लिखाण आणि परत वर्ड्समध्ये लिखाण कसं करायचं तो घटक या ठिकाणी आपण पाहत आहोत. मग आता पहा, या ठिकाणी cardinal number, cardinal numbers and ordinal numbers, संख्यावाचक अंक व क्रमवाचक अंक यामध्ये खूप हे फरक आहे बरं का. हा घटक आपण या ठिकाणी पाहणार आहोत. परत कार्डिनल नंबर पहा. कार्डिनल म्हणजे कार्डिनल नंबर म्हणजे संख्यावाचक शब्द नाही, क्रमवाचक शब्द. आणि ऑर्डिनल नंबर पहा, या ठिकाणी कार्डिनल नंबर कशा प्रकारचे असतात. Cardinal number one two three four five, आपण जे वन टू हंड्रेड लिहितो अक्षरामध्ये तर तो जे आहे अंक ते त्याला म्हणायचं कार्डिनल कार्डिनल नंबर. आणि ऑर्डिनल नंबर म्हणजे पहा या ठिकाणी फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थ अशा प्रकारे ऑर्डिनल नंबर असतात. आता आपण एखाद्या खेळामध्ये फर्स्ट आलो, सेकंड आलो असं म्हणण्यासाठी ऑर्डिनल नंबरचा वापर केला जातो. हेच आपण अंक अक्षरामध्ये लिहित असताना, वर्ड्समध्ये लिहायचं लिहित असताना कशा प्रकारे लिहितात ते तो आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहा, कालच्या भागामध्ये आपण number in figure and in words हा घटक वन टू फिफ्टीपर्यंत आपण याचे अंकात व अक्षरी लेखन इंग्रजीमध्ये केलेलं आहे. त्यापुढील आपण अंक म्हणजे नंबर्स जे आहेत ते आपण पाहूयात. Fifty one to hundred numbers जे आहेत ते आपण या ठिकाणी त्याचं स्पेलिंग आणि नंबर्स जे आहेत ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यानंतर आपण ऑर्डिनल आणि कार्डिनल नंबर पण घेणार आहोत लगेच याच तासिकेमध्ये. चला, आता फिफ्टी वन हा काय आहे? नंबर आहे. त्याचं वर्ड्समध्ये लिहायचं म्हणलं तर काय येतं बरं, सांगा बरं. चला, चार्टमध्ये उत्तर येणं अपेक्षित आहे. फिफ्टी वन या स्पेलिंग तुम्हाला अंकाच्या पाठ असणं खूप माहीत गरजेचं आहे. यावर आधारित निश्चितच परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो. Fifty one F I F F I F T Y O N E one, fifty one म्हणजे काय झालं हे? एकावन्न. मराठीमध्ये त्याला एकावन्न असं म्हणतात. यानंतर कोणता नंबर आहे? Fifty two. Fifty two, F I F T Y fifty two, T W O fifty two. यानंतर पहा नेक्स्ट आपला नंबर आहे fifty three. F I F T Y T H R double E fifty three. यानंतर नेक्स्ट आपला नंबर आहे फिफ्टी फोर. आपल्याला फास्ट घ्यायचं आहे थोडं. F I F T Y fifty four, F O U R fifty four. यानंतर कोणता येईल? Fifty five. F I F T Y fifty five, fifty five. यानंतर फिफ्टी फायच्या नंतर काय येईल? Fifty six. F I F T Y S I X fifty six. यानंतर फिफ्टी सेवन, फिफ्टी सेवन म्हणजे सत्तावन्न. एफ आय एफ, चला सोबत लिहित चला. तुम्हाला वर्ड्समध्ये जे लिहायचं स्पेलिंग जे आहे ते चुकणार नाही. तुम्ही जर सोबत लिहिलात तुम्हाला अंक येतील, पण वर्ड्समधील जे अक्षरामध्ये इंग्रजीमध्ये लिहायचं असेल तर तुम्हाला त्यासाठी सराव करावा लागतो. Fifty seven, S E V E N. Fifty eight, F I F T Y E I G H T E I G H T fifty eight. यानंतर नेक्स्ट नंबर आहे fifty nine. F I F T Y N I N E fifty नाईनच्या नंतर काय येईल मग? Sixty. S I X T Y. सिक्स्टीची spelling काय आहे? S I X T Y. Sixty म्हणजे साठ. चला सिक्स्टी सिक्स्टीच्या नंतर काय येईल मग? Sixty one. S I X T Y sixty one. Sixty one वर्ड्समध्ये वर्डमध्ये जर शब्दामध्ये लिहायचं असेल तर अशा प्रकारे लिहिलं जातं. सिक्स्टी वनच्या नंतर पहा या ठिकाणी सिक्स्टी वनच्या नंतर काय येतं? Sixty two. Sixty two number येतो. मग याचं वर्डमध्ये आपणाला या ठिकाणी अशा प्रकारे लिहायचं आहे. S I X T Y sixty two. Sixty two म्हणजे बासष्ट. सिक्स्टी थ्री. सिक्स्टी थ्री लिहायचं आहे आपणाला अक्षरामध्ये. S I X T Y T H R double E sixty three. Sixty four. त्याच्यानंतर काय येतं? Sixty four. S I X T Y F O U R sixty four. यानंतर काय येतं? नेक्स्ट नंबर आपला पहा, सिक्स्टी फाय. सिक्स्टी फाय आपणाला हे नंबर झाला. आता आपणाला याचं अक्षरी लेखन करायचं आहे. S I X T Y sixty five, F I V E sixty five. यानंतर sixty six, S I X T Y S I X sixty six. यानंतर पहा sixty seven, S I X T Y S S E V E N sixty eight, S I X T Y E I G H T sixty nine. Sixty nine, S I X T Y N I N E sixty नाईनच्या नंतर काय येईल मग? काय येईल? Six seventy. इथे सेवन्टीची स्पेलिंग काय आहे सांगा बरं चला. छान, S E V E N T Y seventy म्हणजे सत्तर. आता सेवन्टी वनची स्पेलिंग, हा सेवन्टी वन नंबर झाला, त्याची spelling S E V E N T Y O N E one seventy one. Seventy two, S E V E N T Y T W O two seventy two. यानंतर नेक्स्ट नंबर आहे seventy three, S E V E N T Y T H R double E seventy three. यानंतर आहे सेवन्टी फोर नंबर आहे S E V E N T Y seventy four F O U R. अशाच प्रकारचे आपणाला हंड्रेडपर्यंत स्पेलिंग लिहायचे आहेत. यानंतर काय आहे पहा, हे स्पेलिंग खूप महत्त्वाचे आहेत बरं का. S E V E N T Y seventy five seventy five. यानंतर नेक्स्ट नंबर आहे seventy six S E V E N T Y seventy six S I X. बऱ्याच विद्यार्थ्यांना स्पेलिंग येत नाही आहेत, त्यांनी लिहून घ्यायचं आहे. चला, परीक्षेमध्ये यावरती प्रश्न विचारला जातो, कोणती स्पेलिंग बरोबर आहे ती करेक्ट स्पेलिंगला तुम्ही करेक्ट स्पेलिंग निवडा किंवा तीन क अचूक दिलेल्या असतात आणि एक करेक्ट दिलेली असते, त्या त्या ठिकाणी आपल्याला एक जी योग्य आहे ती निवडायची असते. परत तीन बरोबर दिलेले असतात, एक चुकीची दिलेली असते, ती चुकीची निवडा म्हणून इनकरेक्ट स्पेलिंग निवडा, अशा प्रकारे सुद्धा प्रश्न विचारला जातो. त्यासाठी तुम्हाला ह्या स्पेलिंग येणं महत्त्वाचं आहे. सेवन्टी सिक्स सेवन्टी सिक्स इथं झालेलं आहे. आता यानंतर आपल्याला सेवन्टी सेवन घ्यायचं आहे. S E V E N T Y seventy seven S E V E N. यानंतर काय येतं seventy eight S E V E N T Y E I G H T. Seventy एटच्या नंतर काय येईल seventy nine S E V E N T Y N I N E seventy nine. यानंतर सेवन्टी नाईनच्या नंतर काय येतं एटी. एटीची स्पेलिंग काय आहे सांगा बरं. चला, E I G H T Y E I G H T Y eighty eighty म्हणजेच ऐंशी. यानंतर पहा नेक्स्ट स्पेलिंग पाहू, एटी वन. आता एटीची स्पेलिंग आपण E E I G H T Y eighty म्हणजे ऐंशी. यानंतर एटी वन आपल्याला पाहायचं आहे. Eighty one E I G H T Y eighty one O N E one. यानंतर eighty two Eighty two, E I G H T Y eighty two, T W O two, eighty three. Eighty थ्रीची spelling पहा या ठिकाणी. हां, E I G H T Y eighty three, T H R double E eighty three म्हणजे त्र्याऐंशी. आता एटी थ्रीच्या नंतर काय येतं number? Eighty four, E I G H T Y eighty four, F O U R. यानंतर येतं नेक्स्ट नंबर आहे eighty five, E I G H T Y eighty five, F I V eighty five म्हणजे पंच्याऐंशी. यानंतर eighty six, E I G H T Y eighty six, S I X. यानंतर पहा एटी सिक्सच्या नंतर eighty seven, E I G H T Y eighty seven, S E V E N. यानंतर आहे eighty eight, E I G H T Y eighty eight, E I G H T eighty eight. यानंतर नेक्स्ट नंबर आहे eighty nine, E I G H T Y N I N E eighty nine. Eighty नाईनच्या नंतर काय येतं? नाईंटी. नाईंटी म्हणजे नव्वद. मग नाईंटीची स्पेलिंग काय आहे? N I N E T Y, ninety म्हणजे नव्वद. आता नाईंटी वन येतं. यानंतर जो नंबर आहे तो नाईंटी वन. नाईंटी वनची वर्डमध्ये आपल्याला लिहायचं आहे N I N E T Y O N E one, ninety one. यानंतर next number ninety two, N I N E T Y T W O ninety two. यानंतर नेक्स्ट आहे ninety three, N I N E T Y T H R double E ninety three. यानंतर नेक्स्ट आहे ninety four, N I N E T Y ninety four, F O U R ninety five. यानंतर आहे N I N E T Y ninety five, F I V E. यानंतर आहे ninety six, N I N E T Y ninety S I X ninety six. Ninety सिक्सच्या नंतर नाईंटी सेवन नंबर आहे N I N E T Y ninety seven, S E V E N.
चला तुम्हा चला सोबत सोबत तासिका शेवटपर्यंत करा, तुम्हाला जेणेकरून याचा सराव होणार आहे. परीक्षेमध्ये हमखास यावरती प्रश्न विचारले जातात. चला सरावासाठी तरी तुम्ही तासिका करा, तुम्हाला वेगळा सराव करण्याची गरज नाही आहे. शेवटपर्यंत तासिका करा. Ninety seven, ninety eight, ninety eight, N I N E T Y E I G H T, ninety eight. आता नाईंटी नाईन, नाईंटी एटच्या नंतर काय आहे? Ninety nine, N I N E T Y N I N E. Ninety नाईनच्या नंतर काय येतं? हंड्रेड. हंड्रेड हंड्रेड हा काय आहे? नंबर आहे हा. आणि अंकामध्ये असं लिहायचं असते नंबरमध्ये, आणि वर्डमध्ये लिहायचं म्हणलं तर पहा एच यू एन. हंड्रेडची स्पेलिंग बरेच विद्यार्थी चुकतात. H U N D R E D, H U N D R E D, hundred. One hundred and one, one hundred and two अशा प्रकारे सुद्धा आपण स्पेलिंग हे पहा या ठिकाणी वन हंड्रेड वन, मग या ठिकाणी असं लिहायचं अक्षरामध्ये ह्याचं H U N D R E D hundred. आता या ठिकाणी हे हंड्रेड झालं, या ठिकाणी one, O N E one hundred अशा प्र वन हंड्रेड अगोदर या ठिकाणी वन येईल, O N E one hundred, H U N D R E D one hundred and and one, O N E one, one hundred and one म्हणजे एकशे एक, वन हंड्रेड वन अशा प्रकारे त्याचं अक्षरामध्ये लिहायचं असतं. वन हंड्रेड टू अशाच प्रकारे आपण two one hundred two, one hundred three, one hundred four अशा प्रकारे याचं लिखाण करायचं असतं. पुढचे नंबर्स जे आहेत विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी पुढच्या भागामध्ये कार्डिनल नंबर आणि ऑर्डिनल नंबर हा भाग घेणार आहोत. उद्याच्या भागामध्ये ऑर्डिनल नंबर म्हणजे फ-, आपण कार्डिनल नंबर आत्ताच पाहिलेले आहेत. कार्डिनल नंबर म्हणजे थोडक्यामध्ये अशाच प्रकारचे असतात. वन टू हंड्रेडच्या ते जे स्पेलिंग आहेत नंबर्सच्या ते कार्डिनल नंबर झाले. आता आपण या ठिकाणी उद्याच्या भागामध्ये ऑर्डिनल नंबर म्हणजे फर्स्ट, सेकंड, थर्ड असं हे हंड्रेडपर्यंत कसं लिहायचं त्याची माहिती आपण पाहणार आहोत. तर तुम्ही अवश्य तुम्ही क्लास तरी करा, तुम्हाला त्याचा जेणेकरून सराव होईल, तुम्हाला परीक्षेमध्ये निश्चितच त्याचा फायदा होणार आहे. तर तुम्हाला जरी लिहून घेऊ वाटत नसेल तर क्लास करा, एकदा एकदा करा, दोनदा करा. क्लास केल्यानंतर तुम्हाला निश्चितच पेपरमध्ये तुम्हाला लिहिण्यासाठी उपयुक्त होणार आहे. चला या ठिकाणी आपण थांबूयात. आणि Navodaya Walla जर ॲप डाउ आपण घेतलं नसेल तर तो घ्या. जे पाचवीला विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी गणित सराव संच आणि दोन हजार दहा ते दोन हजार चोवीसपर्यंतच्या सर्व प्रश्नपत्रिका त्या ठिकाणी उपलब्ध उपलब्ध आहेत आणि गणित विषयाचं सोल्युशनसुद्धा त्या ठिकाणी आहे. काही अडचण असेल बाय नाव करून तुम्हाला तो कोर्स घ्यावा लागतो. या Navodaya Walla ॲपवरती जाऊन एकशे एक नव्याण्णव रुपयाला जो कोर्स आहे तो गणित सराव संचचा आहे. सहाशेपेक्षा जास्त प्रश्न त्या ठिकाणी गणिताचे आहेत. तुम्हाला त्या ठिकाणी घरी बसून ऑनलाईन सोडवण्याचा लाभ घेता येतो. परत दोन हजार चोवीस ते दोन हजार दोन हजार दहा ते दोन हजार चोवीसपर्यंतच्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या ठिकाणी Navodaya Walla ॲपमध्ये आहेत. त्याचे गणित विषयाचं सोल्युशन त्या ठिकाणी आहे व्हिडिओचं, तर तर ते तुम्ही घ्या आणि त्याचा लाभ अवश्य घेत चला. चला Navodaya Walla ॲपवरती सुद्धा कोर्स परचेस होणार आहेत, त्या त्यासाठी तुम्ही Navodaya Walla हे ॲप डाउनलोड करून ठेवा. याचंसुद्धा तुम्हाला यूट्यूबचं जसं नोटिफिकेशन येतं तशाच प्रकारे त्यावरती काही कोणता कोर्स हे झाला तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येतं. चला या ठिकाणी आपण थांबूयात. धन्यवाद.